करतो मॅडम. माननीय सभापती महोदय, आपले धन्यवाद. जे आमदाराने त्यामध्ये भाग घेतला त्यांच्या पण मनापासून धन्यवाद. आपल्या सर्वांना माहिती आहे की स्किल डिपार्टमेंट पूर्वीपासून एक नेग्लेक्टेड डिपार्टमेंट आहे, फार महत्त्वपूर्ण डिपार्टमेंट आहे, तरी पण महाराष्ट्रामध्ये नेग्लेक्टेड आहे. आपण हा सरकार नवीन आले, सरकार आल्यानंतर आपण स्किल युनिव्हर्सिटीची स्थापना केली, स्किल ऍक्ट आणला आणि ते काम आपण सुरू केला. आपल्याकडे स्वतःची बिल्डिंग नाही. आपल्याकडे जे बिल्डिंग व्हीटीमध्ये आहे त्या बिल्डिंगमध्ये इलेक्शन डिपार्टमेंटचे ऑफिस आहे, बी एडचे कॉलेजेसचे ऑफिस आहे, मराठी भाषाचे ऑफिस आहे. आपल्याकडे फक्त पाच रूम आहेत याच्यामध्ये. आपण आत्ता नवीन स्किल युनिव्हर्सिटीच्या भूमिपूजन एक वर्षापूर्वी नवी मुंबईमध्ये जमीन घेऊन तिथे सुरू केला, काम पण सुरू झाला, पण आता ते वेळ अजून ते वेळ आहे. त्यामध्ये आपण फास्ट कम करण्यासाठी तिथे आपण भाड्यावर जगे घेतली. पुण्यामध्ये आपण भाड्यावर जगे घेऊन भाडा आपल्या जगे होती तिथे पण आपण काम सुरू केला. आपला इंटेन्शन अतिशय चांगला आहे, गतीने काम करायचे असं आपण इंटेन्शन आहे. माननीय सचिन भाऊने जे सांगितलं की आपण एक नवीन ॲप तयार करावा, ते अतिशय चांगली कल्पना आहे. आपण जे काय त्याच्यामध्ये आपण काय सूचन करू शकता ते करा, आपण नक्की करू. आपण आपली माहितीप्रमाणे आपल्याकडे जे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज होता ते एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये लोकांनी फार स्लो गतीने त्यांचे ॲप होता. आत्ता आपण ते नवीन टेक्निकल माणूस आणलेला आहे. पंधरा दिवसानंतर मॅक्झिमम थर्टी एक महिन्याच्या आत आपला कोणी तिथे रजिस्टर केला तर ते लगेच ते रजिस्टर होईल, त्यांना माहिती पण मिळेल की कुठे वॅकन्सी आहे आणि माणूस पाहिजे तर माणसाची पण माहिती तिथे मिळेल. ते आपण ऑलरेडी काम सुरू केलं आहे. माननीय अध्यक्ष सभापति महोदय, मैं दो तीन बातें और बताना चाहता हूँ. पहले मैं आपके बंजारी साहब ने जो दो तीन प्रश्न उठाए कि भाई सिलेक्शन कमेटी में यूजीसी में पहले किया था और अभी क्या हुआ, ये यूजीसी कमेटी मध्ये पूर्वी युजीसीचे नॉर्म्स होते, नंतर कधी कोणी कोर्टामध्ये गेला, कोर्टामध्ये जाऊन त्याने जे काही कोर्टाने आदेश दिला त्याप्रमाणे आपण आता हा नवीन सिलेक्शन कमिटीचे निर्माण केलंय. लहान लहान चेंजेस आहे, फक्त फक्त काय मोठे चेंजेस नाही आहे. पूर्वी सेत शोध कमिटी होती, आता सिलेक्शन कमिटी आहे आणि त्यामध्ये आपण पण पूर्वी डिपार्टमेंटचे अधिकारी होते, आता आपण फार चांगले शिक्षण अधिकारी किंवा ते आपण जे सांगत होते ते इंडस्ट्रीचे रिप्रेझेंटेटिव्ह ते ते पण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. अजून आपल्या काही सूचना असेल तर त्यामध्ये स्वागत आहे, काय त्यामध्ये कारण नाही की आपण ना देऊ.